मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. तुम्ही देवही नव्हता, तुम्ही देवदूतही नव्हता, तुम्ही देवही नव्हता, तुम्ही देवदूतही नव्हता, तर तुम्ही माणसातल्या माणुसकीची पूजा करणारे खरे महामानव होता. तर तुम्ही माणसातल्या माणुसकीची पूजा करणारे खरे महामानव होतात. 2500 वर्षांचा इतिहास अवघ्या 40 वर्षात बदलणारे महामानव. 2500 वर्षांचा इतिहास अवघ्या 40 वर्षात बदलणारे महामानव. भारताची नव्याने पुनर्रचना करून इथल्या प्रत्येक माणसाला सुखी करणारे महामानव. भारताची नव्याने पुनर्रचना करून इथल्या प्रत्येक माणसाला सुखी करणारे महामानव. ज्या दिवशी समस्त भारतीयांना बाबासाहेब नावाच्या युगपुरुषाचे स्वप्न कळेल, ज्या दिवशी समस्त भारतीयांना बाबासाहेब नावाच्या युगपुरुषाचे स्वप्न कळेल, तो दिवस या देशासाठी, तो दिवस या देशासाठी महासत्तेसारखा उत्तुंग असेल. तो दिवस या देशासाठी महासत्तेसारखा उत्तुंग असेल. समता, स्वातंत्र्य, विश्वबंधुत्व या तीन तत्वांवर आधारित जीवनमार्ग म्हणजे लोकशाही. समता, स्वातंत्र्य, विश्वबंधुत्व या तीन तत्वांवर आधारित जीवनमार्ग म्हणजे लोकशाही. समस्त भारतीयांना खऱ्या अर्थाने लोकशाही प्रदान करणारे नवभारताचे निर्माते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, विश्वभूषण, न्यायशास्त्रज्ञ, भारतरत्न, महाविद्वान, महानायक, अर्थशास्त्रज्ञ, समाजसुधारक, महान इतिहासकार, संविधान निर्माते, क्रांतीसूर्य, युगपुरुष, कायदे पंडित, ज्ञानसूर्य, मूकनायक, आधुनिक भारताचे शिल्पकार, परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 134व्या जयंतीनिमित्त मी कोटी कोटी प्रणाम करते.